साई मंदिरात फुलहार नेण्यास बंदी घालण्यात आल्याने गेल्या 4 वर्षात परिसरातील फुल उत्पादक शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असून फुल शेती उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे. ही बंदी उठवली जावी यासाठी शिर्डी परिसरातील शेतकऱ्यांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. आता याच संदर्भात उच्च न्यायालयाने साईबाबा संस्थानला 2 आठवड्यात लेखी अभिप्राय दाखल करण्यास सांगितले आहे. त्याच अनुषंगाने सुजय विखे पाटील यांनी शिर्डी ग्रामस्थ, फुल उत्पादक शेतकरी आणि फुल विक्रेत्यांची बैठक घेत बंदी उठल्यास काय नियमावली बनवता येईल याबद्दल त्यांचे म्हणणे जाणून घेतले. त्यामुळे साई मंदिरातील फुलहार यावर घातलेली बंदी उठणार का याकडे शेतकऱ्यांचे लक्ष लागले आहे. यावेळी शिर्डीतील गुन्हेगारीला आळा घालण्याच्या दृष्टीने पुढील 1 महिन्यात कठोर पावले उचलली जातील असे देखील सुजय विखे पाटील यावेळी म्हणाले.
माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या माध्यमातून कलेक्टर आणि 3 सदस्य कमिटीने एक अहवाल फूल विक्री कशी करावी त्याची एक कार्यपद्धती माननीय उच्च न्यायालयामध्ये जमा केली होती. बऱ्याच दिवसामध्ये कोर्ट अनेक सगळ्यांच्या बाजू जाणून घेऊन त्यावर निर्णय देणं अपेक्षित आहे. या सगळ्या प्रक्रियेमध्ये काही शेतकरी इंटरव्हेन्शन म्हणून कोर्टामध्ये गेले आणि आता काल कोर्टाने नेमकी या फुलांचं परवानगी दिल्यानंतर ते फुलांची विल्हेवाट कशी संस्थान लावणार या संदर्भात संस्थांनी लेखी अभिप्राय द्यावा आणि तो लेखी अभिप्राय दिल्यानंतर मला विश्वास आहे की माननीय उच्च न्यायालय फुल विक्रीची परवानगी देणार आहे. यामध्ये जे काही सबमिशन कोर्टामध्ये झालेलं आहे, फुल विक्रीची पद्धत काय राहणार, किंबहुना मग ती विकल्यानंतर विक्रेत्यांसाठी काही नियमावली आहे, अशा सगळ्या गोष्टी जाणून घेण्यासाठी आणि फुल उत्पादकांच्या भावना जाणून घेण्यासाठी आज ही मीटिंग बोलवली. त्यामध्ये असा निर्णय झाला की फुल उत्पादकांच्या मध्ये 10, 20, 15 शेतकऱ्यांची एक कमिटी बनवली जाणार, ज्यामध्ये सर्व पक्षीय शेतकरी असणार, सर्व गावाचा समावेश असावा आणि त्यांनी विक्रीची प्रक्रिया कशी राबवली जावी जेणे की शेतकऱ्यांचं नुकसान होणार नाही आणि भाविकांनाही वाजवी दर किंवा अवास्तव्य दर फुलासाठी द्यावा लागणार नाही, अशी दोन्हीही गोष्टी सांभाळून आपल्याला पुढं जायचं आहे. या दृष्टिकोनातून समिती निर्णय घेईल आणि शिर्डी नगरपंचायतीच्या वतीने माननीय नामदार साहेबांच्या आदेशानुसार एक जागा स्वतंत्रपणे या फुल उत्पादकांना दिली जाईल. ती जागा पूर्ण शेड मारून कॉन्क्रीट करून तयार केली जाईल आणि फुल उत्पादक आता आपल्या हक्काच्या जागेमधून या फुलाची विक्री भाविकांसाठी करणार आहात. पण जसं मी म्हटलो, बाब अजून न्यायप्रविष्ट आहे, 12 जुलैला निकाल येणं अपेक्षित आहे आणि म्हणून आम्ही ते निकाल लागल्यावर लगेच चालू होण्याच्या दृष्टिकोनातून पूर्वतयारी करून ठेवू. मग माननीय सर्वोच्च न्यायालय जो निकाल देईल किंवा निर्णय देईल तो आम्हाला मान्य राहील आणि त्यानुसार आम्ही पुढे जाऊ.
प्रतिनिधी प्रदीप पाटील, एस न्यूज मराठी, शिर्डी, अहमदनगर.